नमस्कार मित्रांनो, कशा आहात? I hope तुम्ही सर्व ठीक असाल. स्वागत आहे तुमचं JK_marathi च्या एक नवीन महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत PM किसान योजनेसंदर्भात महत्त्वाची बातमी समोर आली आहे. जे काही शेतकरी बांधव आहे त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचला गेला पाहिजे, कारण की शेतकरी बांधवांसाठी हा व्हिडिओ खास असणार आहे. मागील व्हिडिओ PM किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत देखील होता, पण तो व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त जणांपर्यंत शेअर केला, त्या व्हिडिओला चांगला सपोर्ट दिला. हाही व्हिडिओ चांगल्या प्रमाणात शेअर करा. PM किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत जे काही व्हिडिओ असतात ते सर्व शेतकरी बांधवांसाठी असतात. आपण जे काही नवीन नवीन लेटेस्ट न्यूज येत असतात आपण ते शेतकरी बांधवांसाठी सांगत असतो. त्यासाठी व्हिडिओला जास्त करून शेअर करत जावा. आपल्या चॅनलला कोणी नवीन असाल तर लगेच जाऊन सबस्क्राईब करून टाकत जावा, कारण की आपण जे काही तुम्ही सबस्क्राईब केल्यानंतर आपल्या चॅनलवर जे काही नवीन कॉन्टेंट येईल किंवा जी काही महत्त्वपूर्ण व्हिडिओ येईल ते तुमच्यापर्यंत लगेच पोहोचायला सुरुवात होईल. त्यासाठी तुम्ही लगेच जाऊन सबस्क्राईब करून टाका. व्हिडिओला कोणी नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करून टाका. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत आपला व्हिडिओ पोहोचवा. PM किसान योजनेसंदर्भात महत्त्वाची बातमी समोर आली आहे. पंधरा एप्रिलपासून सुरू होणार नवीन मोहीम, कृषी मंत्र्यांनी दिली लोकसभेत माहिती. काय माहिती दिली आपण जाणून घेऊया. देशातील शेतकऱ्यांना आर्थिक मदत होण्यासाठी केंद्र सरकारकडून प्रधानमंत्री किसान सन्मान योजना राबवण्यात येते. या योजनेसंदर्भात एक महत्त्वाची बातमी समोर आली आहे. काय आहे बातमी आपण जाणून घेऊया. केंद्र सरकार देशातील सर्वसामान्य नागरिकांसाठी विविध योजना राबवत आहे. या योजनेच्या माध्यमातून गरीब नागरिकांना आर्थिक पाठबळ देण्याचा सरकारचा प्रयत्न असतो. यातीलच एक महत्त्वाची योजना म्हणजे प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना. देशातील शेतकऱ्यांच्या आर्थिक मदत होण्यासाठी केंद्र सरकारकडून प्रधानमंत्री किसान सन्मान योजना राबवण्यात येते. या योजनेसंदर्भात एक महत्त्वाची बातमी समोर आली आहे. जे शेतकरी या योजनेशी अद्याप जोडले गेले नाहीत त्यांना या योजनेचा लाभ घेण्याची संधी मिळणार आहे. जे काही शेतकरी आतापर्यंत या योजनेपर्यंत जोडलेले गेले नाही अशा शेतकरी बांधवांना ही योजनेचा घेण्याची संधी खूप भारी संधी दिलेली आहे. केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांनी लोकसभेत दिलेल्या माहितीप्रमाणे PM किसान सन्मान निधी अंतर्गत सर्व पात्र शेतकऱ्यांना सहा हजार रुपयाचा वार्षिक लाभ मिळतो. मात्र जे शेतकरी या योजनेशी काही कारणास्तव जोडले गेले नाहीत त्या शेतकऱ्यांना देखील योजनेशी जोड जोडण्याची संधी मिळणार असल्याचं त्यांनी सांगितलं. पात्र शेतकऱ्यांना PM किसान योजनेशी जोडण्यासाठी सरकारकडून मोहीम राबवण्यात जात आहे. यामध्ये तीन मोहिमा राबवण्यात आल्या असून चौथी मोहीम पंधरा एप्रिलपासून सुरू होणार आहे. केंद्रीय कृषी मंत्र्यांनी राज्य सरकारला या योजनेअंतर्गत पात्र असलेल्या अशा शेतकऱ्यांची ओळख करून देण्यासाठी सरकारला मदत करण्यास सांगितले. अशा शेतकऱ्यांना मागील थकबाकीचे रक्कमही देण्यात येणार असल्याचे त्यांनी सांगितले. देशातील शेतकऱ्यांच्या प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेचा लाभ मिळावा यासाठी सरकारकडून प्रयत्न केले जात आहेत. शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी मोबाईल ॲप आणि पी एम किसान पोर्टलवर सुरू करण्यात आले आहे. दरम्यान अद्यापही ज्या शेतकऱ्यांनी प्रक्रिया पूर्ण केली नाही त्यांनी ही प्रक्रिया पूर्ण करावी असं आवाहन करण्यात आलं आहे. शेतकऱ्यांनी हे काम पूर्ण करावं. अनेक शेतकरी पी एम किसान सन्मान निधी अंतर्गत नोंदणीकृत आहेत, परंतु तरीही लाभाची रक्कम त्यांच्या खात्यात पोहोचत नाही. याची अनेक कारणे असू शकतात, जसे की ई के वाय सी झाली नाही, लाभार्थी शेतकऱ्यांच्या जमिनीची पडताळणी झालेली नाही किंवा अर्ज करताना शेतकऱ्यांनी काही चूक केली आहे. केंद्रीय मंत्र्यांनी शेतकऱ्यांच्या योजनेच्या लाभाची रक्कम त्यांच्या खात्यात वेळेवर पोहोचण्यासाठी सर्व आवश्यक पूर्ण करण्यास सांगितले आहे. या योजनेअंतर्गत आतापर्यंत एकोणीस हप्ते जारी करण्यात आले आहेत. आता शेतकरी वीसव्या हप्त्याची वाट पाहत आहात वीसव्या हप्त्याची वाट पाहत आहेत. मित्रांनो, हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. पी एम किसान योजने सुरू झाल्यापासून महाराष्ट्रात शेतकऱ्यांना आतापर्यंत किती रुपये मिळाले याची आकडेवारी समोर आली आहे. आपण मागील व्हिडिओमध्ये ती आकडेवारी देखील समोर सांगितली आहे. तुम्ही मागील व्हिडिओ ज्यांनी ज्यांनी बघितले नसेल ते जाऊन लगेच बघा, कारण की तुम्हाला पण त्याच्याहून त्या व्हिडिओच्या माध्यमातून अंदाज लागेल मागील आकडेवारी किती आहे. आपण व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलेलं आहे. तुम्ही व्हिडिओ लगेच जाऊन बघून घ्या. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा. जे शेतकरी आतापर्यंत लाभ घेत नव्हते त्यांना ही सुवर्ण संधी आहे. त्यांनी पण फॉर्म टाकून, अर्ज टाकून लाभ घेण्याची संधी प्राप्त करा. मित्रांनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा. कोणी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर लगेच जाऊन सबस्क्राईब करून टाका. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आपल्या व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.